नमस्कार मित्रांनो, मी वाघोळे भीमा, बी वाघोळे व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भारताचं दक्षिण Tok पवित्र नदी, जिला आपण गोदावरी नदी म्हणतो, त्या गोदावरी नदीचं पात्र आपण बघू शकता. गोदावरी नदी या साईडकून बी हा ब्रिज आहे. ब्रिजच्या बाजूला लगेच गोदावरी नदीचं पात्र आहे. मित्रांनो, गोदावरी नदीची ओळख सांगायची झाली तर गोदावरी नदी ही एक भारतामधली क्रमांक दोनची नदी आहे. हे बघू शकता, पाठीमागं पात्र आहे गोदावरी नदीचं. आणि आपल्या भारतामध्ये या गोदावरी नदीला खूप मानलं जातं. भरपूर लांब पट्टा आहे गोदावरी नदीचा आणि खूप फेमस अशी ही नदी महाराष्ट्रामध्ये नाशिक, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी हिचा उगम होतो आणि महाराष्ट्रातून वाहत वाहत पुढे आंध्रा, तेलंगणा, ओडिसा या राज्यामध्ये आणि छत्तीसगड या राज्यामध्ये वाहत जाता जाता म पश्चिम बंगालच्या उपसागराला ही नदी मिळते. ही अशी खूप भारतामधील दोन दुसऱ्या क्रमांकाची नदी हे बघू शकता मित्रांनो. हे बघा पात्र गोदावरी नदीचं, विशाल असं पात्र गोदावरी नदीचं, जे की आपलं वैभव वाढवते भारताचं. गोदावरी नदीला दक्षिणेचं Tok असंही म्हटलं जातं. गोदावरी नदी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची नदी असूनच या नदीला धार्मिक महत्त्वही तितक्याच मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेलं आहे. हे बघू शकता ब्रिज आणि हे बा पाठीमागील नदी. म्हणजे या नदीच्या सानिध्यामध्ये, या नदीच्या काठीशी भारतामधील बऱ्याचशा ऋषीमुनींनी तप साधना करून ज्ञान अर्जन केलेले आहे आणि या नदीला धार्मिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचं मानलं जाते भारतामध्ये. म्हणून या नदीचं खूप वैशिष्ट्य आहे. आणि या नदीच्या काठावरती नाशिकमध्ये कुंभमेळा मोठ्या प्रमाणामध्ये घेतला जातो.
घेतला जातो आणि तो दरवर बारा वर्षाने इत इतर ठिकाणीही त्याचं आयोजन केलं जातं. आणि याच नदीच्या सानिध्यामध्ये बघू शकता माझ्या पाठीमागं नांदेड शहर आहे. या शहरामध्ये शिखांचे गुरु गुरु गोविंद सिंग साहेब यांचंही आगमन या पा नदी नदीला म्हणजे नदीच्या काठाशी त्यांचं झालेलं आहे. अशी ही पवित्र नदी म्हणजे धार्मिकदृष्ट्याही या नदीचं खूप महत्त्व आहे, म्हणून ही एक महत्त्वाची नदी भारतामध्ये मानली जाते. पाठीमागं बघू शकता हा मोठं पात्र आहे गो गोदावरी नदीचा. हिलाच दक्षिण दक्षिणची गंगा म्हणजे दक्षिणेकडील गंगा असंही या गोदावरीला नामकरण आहे असं म्हणतात. कारण बघू शकता या पात्रामध्ये म्हणजे नैसर्गिक खनिज साधन जसं की वाळू उपसा केंद्र इथं जोरा जोरात चालते या भागामध्ये. अशी ही गोदावरी नदी बघू शकता. मित्रांनो, गोदावरी नदीचं खूप महत्त्व आहे. याच्यामध्ये लोकजीवन म्हणजे कशा पद्धतीने चालतं आहे. या नदीमुळे महाराष्ट्रामधील बऱ्याच शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे, हे बघू शकता. आणि या नदीवर मासेमारे मासी मासेमारे हा व्यवसायही खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू शकतो, हे बघू शकता. हे भारतातील महत्त्वाची नदी असल्यामुळे या नदीमुळे भारतातील लोकांचे जीवनमान हे चांगल्या प्रकारे उंचावलेलं आहे. कारण कसं आहे, शेतीला पाण्याची आवश्यकता असते आणि पाणी पुरवण्याचं काम ही गोदावरी नदी भारतामधील पाच राज्यामध्ये वाहत असल्यामुळे हिचा जो व्याप आहे त्या व्यापा व्याप जर बघितला तर जी कोरडवाहू जमीन आहे ती ओलिताखालील करण्यासाठी या नदीमुळे खूप मोठे फायदा झालेला आहे. आणि नांदेड शहरामध्ये जर बघितलं तर बऱ्याच पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. या नदीच्या काठावरती नांदेड शहरामध्ये विष्णू प्रकल्प उभारी करून जे नांदेडला सुपीक बनवण्याचं काम नांदेडच्या ज्येष्ठ नागरिकांनी करण्यात आलेलं आहे. त्यांच्यामुळे ही नदी खूप महत्त्वाचं आहे, या पाण्याचा स्रोत आहे. म्हणून या नदीला धार्मिकदृष्ट्या आणि कृषी डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये म्हणलं तर खूप काही महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, हा गोदावरीचं पात्र बघू शकता. पाऊस या वर्षी थोडा पावसाळा कमी असल्यामुळे आणखीन विल्हेवाट झालेली नाही पावसाची, त्यामुळे नदीचं पात्र हे पूर्णतः भरून निघालेलं नाही. या महिन्यामध्ये पाऊस होईलच नक्की आणि हे नदीचं पात्र जे थोडं थोडं कमी दिसत आहे ते पूर्णतः भरल्या जाईल. बघू शकता खूप असं विस्तीर्ण आणि याचा जर बघितला लांबी रुंदी तर अतिशय विशाल अशी नदी दिसते ही आणि आहे ही. विशेष करून या नदीच्या पात्रामध्ये बऱ्याचशा आजूबाजूला हे गाव आहे मोहनपुरा, मंदिर आहे इथं, जुनं मठ आहे, तेही बघू शकता तुम्ही. म्हणजे असेच सांगायचं झालं तर गोदावरी नदीच्या पात्रामध्ये अनेक ऋषीमुनी होऊन गेले, याही गावी ऋषीमुनी होऊन गेले. आणि हे मला वाटतंय तिथं मी ज जवळ बघितलं तर ते सतराव्या शतकामधील काही मंदिरं आहेत, जे की सतराव्या अठराव्या शतकातील मंदिर आहेत. आता हे रिसेंटली बांधकाम झालेलं आहे, परंतु गोदावरीच्या काठावरती म्हणजे संस्कृती आपली भारतातील संस्कृतीचं जडणघडण झालेलं आहे, म्हणून हिला धार्मिकदृष्ट्या आणि लोकजीवनाशी संलग्नित अशी नदीही आपण या नदीला आपण म्हणू शकतो. खूप काही आहे बघण्यासारखं या नदीमध्ये. मासेमारी ही बऱ्याच प्रमाणामध्ये होत असते. आजूबाजूचे जे मासेमारी समुदायातील लोक आहेत ते नदीवरती येतात, मासे पकडतात आणि बाजारामध्ये घेऊन आपला उदरनिर्वाह या ठिकाणी ते करत असतात. हे इकडून बघू शकता समोर. वाळू काढत आहेत. म्हणजे मजूरदार आपल्या आपल्या उदरनिर्वाह करता काम करून आपलं पोटाचं साधन भागवण्याकरता मेहनत करत आहेत. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता की इतका हिरवळ आहे, बघू शकता आजूबाजूला ऊस आहे, पलीकडे केळी आहे. म्हणजे गोदावरी नदीच्या पाण्यावरती किती जीवन डिपेंड आहे हे आपल्याला दिसून येईल.
हा परिसर गोदावरीचा रम्य असा. हा ब्रिज जे मोहनपुऱ्यावर ब्रिज बांधण्यात आलेला आहे, नवीन ब्रिज आहे हा, ते ते बघू शकता. आणि या ब्रिजचं महत्त्व म्हणजे इकडचे जे छोटे छोटे खेडे आहेत हे नांदेडला जोडण्यासाठी सोनखेड मार्ग, विष्णुपुरी मार्ग जा जात होते आणि त्यांना खूप दूर पडत होता, म्हणून शासनाने इथे नवीन ब्रिजची निर्मिती केली आणि इथल्या छोट्या छोट्या खेड्यांना मेन शहराला जोडना जोडण्याचं काम या ब्रिजनं केलेलं आहे. हाही बघू शकता इकडून ब्रिज. तुमचा याच गोदावरी नदीवर जल साठा साठवून ठेवण्याकरता शासनाने मोठमोठे प्रकल्प राबवण्यात आलेले आहेत. ते प्रकल्प नांदेड शहरामध्ये आणि इतर ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तेही आपण गुगलवर जर बघितलं तर दिसून येईल. हा मोठा प्रा प्रकार बघू शकता, खूप ब्रिजवरून आपण शूट करतोय. म्हणजे जनजीवन चांगल्या पद्धतीमध्ये मेन स्ट्रीममध्ये आणण्याचं काम जर कृषी खात्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये केलं जात आहे आणि या कृषी खात्यामध्ये नदीला खूप महत्त्वाचं स्थान आहे, कारण शेती ही पाण्यावरच डिपेंड असते, त्यामुळे पाणी पुरवण्याचं काम ही गोदावरी नदी करत असते. तर चला मित्रांनो, थोडक्यामध्ये मी गोदावरी नदीचं तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये माहिती करून देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. तर इथंच थांबतो मित्रांनो. चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.